फायनली आता घरी आलो आहोत आणि आता ही आहे माझी सगळी शॉपिंग. पण आता ही मी आज नाही दाखवणार, उद्या दाखवते. आणि खूप पाऊस होता प्रमाणाच्या बाहेर. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज सकाळी सकाळीच दौरा निघालेला आहे, कारण रात्रीच समजलं की उद्या आपल्याला जायचं आहे तुळशीबागेत. मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जी निकिता नवरी आहे तर तिची शॉपिंग करायची राहिलेली आहे. तर त्या शॉपिंगसाठी निघालो आहोत तुळशीबागेत. पाऊस तर भरपूर आहे पण वेळ कमी राहिला आहे. 4 जूनला तिचं लग्न आहे आणि तिला बाकीचीही तयारी करायची आहे. आणि तिथे काय मिळतं आहे त्याच्यावर तिचं बाकीचं डिपेंड राहणार आहे, कारण ज्या वस्तू तिथे नाही मिळणार आहेत त्या तिला मुंबईला किंवा मग स्वतः घरी बनवून नंतर तिला ते करायचं आहे. त्यामुळे मग आजच जायचं ठरवलं. तर पाऊस चालू असला तरी पण म्हणजे जाणं गरजेचंच आहे. तर बघूयात आता तिथे तिची काय काय शॉपिंग आहे, म्हणजे काय काय वस्तू घेते. तिला रुखवतावर मांडायच्या वस्तू घ्यायच्या आहेत आणि बाकीची तिची शॉपिंग आहे, म्हणजे की जसं पर्स किंवा मॅचिंग सँडल, पुन्हा शेला वगैरे आणि अजून बाकीचं काही तिचं असेल मुंडावळा वगैरे, तर ते सगळं. बाशिंग महत्त्वाचं. बाशिंग मला वाटतं मुलांकडे असतं पण हिलाच आणायला सांगितलं. तर ते सगळं म्हणजे तिथे शॉपिंग करायची आहे. बाकीची तिची सगळी जी साखरपुड्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते सुद्धा तिलाच घ्यायला सांगितलं, तर ते पण तिथूनच घ्यायचं आहे. तर त्यासाठी आता निघालो आहोत तुळशीबाग. तर चला निघूयात आता लगेचच, कारण आत्ता वाजले आहेत 8 आणि गाडी मिळता करता एक 15-20 मिनटं जाणारच आहेत. चला तर मग तुळशीबागेत. तर चला मी आता निघते आहे. खूप थंडी आहे, पाऊस पडतो त्याच्यामुळे वातावरण एकदम थंड थंड झालेलं आहे. त्याच्यामुळे मग मी जर्किन घालूनच घेतलेलं आहे, कारण म्हटलं की दिवसभर आपल्याला तिथे पावसात आणि थंडीमध्ये हे करायचं आहे, तर थंडी तर खूप वाजते, त्याच्यामुळे मग म्हटलं <laughs> जर्किन घालूनच घ्यावं. तर चला आता निघतोच आहोत. आता वाजले आहे 8:15 आणि गाडी आता आहे डायरेक्ट इथून आहे वाईवरून, म्हणजे ओझर्डे मार्गे. तर ती जर मिळाली तर चांगलंच आहे, नाही तर मग स्वारगेट गाड्यासारख्या चालू असतात आणि हायवे असल्यामुळे गाड्यांचं काही टेन्शन नाही आहे. तर चला निघते मग. चला नवरीबाई आणि वरमाई निघालो आहोत आम्ही आता सगळेच शॉपिंगसाठी. आता छान छान शॉपिंग करणार आहोत. आता बघूयात काय काय वस्तू घेतोय ते. तर मंडळी आम्ही आता रिटर्न निघालो आहोत आणि पाऊस अजूनही चालूच आहे. बसमध्ये आहोत, निकिता आणि नीलम इकडे बसलेले आहेत आणि मी इथे आहे. तर महत्त्वाचं काय की माझा मोबाईल पाण्यात पडला होता, त्यामुळे मग मी नंतर त्याला आतमध्येच ठेवलं. इथे तुम्ही बघू शकता पूर्ण पाऊस चालूच आहे त्याच्यामुळे, आणि पाऊस असल्यामुळे ना म्हणजे शॉपिंग झाली पण व्हिडिओ घेता नाही आला आणि अजूनही पाऊस चालूच आहे. पाऊस म्हणजे काय थांबायचं नावच घेईना झालं. आता थोडा तरी म्हणजे जरा कमी झाला. तर मी फक्त एवढाच आता व्हिडिओ घेते आणि मग नंतर घरी गेल्यानंतर बोलूयात, कारण मोबाईल आता काय होतं काय नाही काय माहिती. चला तर मग जाऊयात घरी.
फायनली आता घरी आलो आहोत आणि आता ही आहे माझी सगळी शॉपिंग. पण आता ही मी आज नाही दाखवणार, उद्या दाखवते. आणि खूप पाऊस होता प्रमाणाच्या बाहेर, त्याच्यामुळे मग व्हिडिओ करायला चान्सच नाही मिळाला. आणि आता वाजले आहेत 10:45 आणि आता आलो आहोत घरी. आता खूप दमलेले, आता पटकन जेवण करते आणि मस्त आराम करते. तर आजचा हा व्हिडिओ इथेच, थोडंसं नंतर जेवण झाल्यावर बघूयात, जर जमलं तर बोलूयात, नाही तर मग इथे स्टॉप करते. मंडळी, मस्त जेवण वगैरे आवरलेलं आहे आणि आता खरंच खूप कंटाळा आलेला आहे. महत्त्वाचं काय झालं, खूप पाऊस होता, त्याच्यामुळे मग व्हिडिओ मला घेता नाहीच आला. आणि तरीही मी त्यातून घेतला असता व्हिडिओ, म्हणजे दुकानात जिथे थांबेन ज्या शॉपमध्ये तिथे मी घेतला असता. पण काय झालं, माझा मोबाईलच पडला खाली आणि पडला तो नेमका ते खाली ह्याच्यामध्ये चिखलामध्ये त्या, आणि पूर्ण सगळा भरला. मग तिथल्याच त्या दुकानवाल्याने कपडा दिला आणि ते सगळं पुसून घेतला स्वच्छ. आणि जो तो मी आतमध्ये बॅगेत टाकला तो मी डायरेक्ट त्याला घरी आल्यानंतरच काढला. <laughs> नाही, गाडीत काढला. गाडीत म्हणजे बघितलं की चालू आहे की नाही ते, ते चालू होतं. मग थोडासा तो व्हिडिओ घेतला आणि त्यानंतर मग म्हटलं की बस आता त्याला घरी गेल्यानंतरच बघूयात. आणि एक दिवसभर फिरल्यामुळे, म्हणजे सकाळी आम्ही 8, 8:15ला निघालेलो आणि संध्याकाळी आम्ही 10:45 वाजता घरी आलो. त्याच्यामुळे इतका कंटाळा आला होता, दिवसभर फिरणं झालं आणि त्यात तो पाऊस, त्याच्यामुळे मग <laughs> बाकीचं म्हणजे हेच झालं नाही. पण शॉपिंग झाली, शॉपिंग भरपूर झाली. नवरीची पण झाली आणि मलाही काही वस्तू घ्यायच्या होत्या, त्याही झाल्या, त्या मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि आता वेळ झाली आरामाची. तर मंडळी, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.